नमस्कार, मी Arvind Athalye. आज आपण OTGवर ब्रेड पिझ्झा करणार आहोत. तर पहिल्यांदा प्रीहीट करावं लागतं. त्याप्रमाणे या OTGचा हे मी 150 डिग्रीवर, 180 डिग्रीवर ठेवलेलं आहे टेम्परेचर आणि टायमर हा मी आता 10 मिनिटावर ठेवलेला आहे आणि हा आता लाईट त्याचा चालू झालेला आहे. ते आता हा प्रीहीट व्हायला सुरुवात झाली. त्यानंतर बेकिंग ट्रेमध्ये मी हे 4 ब्रेड स्लाईस घेतलेले आहेत. त्यानंतर हा रेड चिली सॉस घेतलेला आहे आणि हा साधा सॉस घेतलेला आहे. त्याप्रमाणे हे चीज घेतलेलं आहे. त्याच्यानंतर कांदा बारीक चिरलेला आहे, टोमॅटो बारीक चिरलेला आहे आणि ही हिरवी मिरची, ढब्बू मिरची ही पण बारीक चिरून ठेवलेली आहे. तर आपण याच्या पुढची तयारी आता सुरू करणार आहोत. या ब्रेडला आपण पहिले दोन्ही सॉस लावणार व्यवस्थित, चांगली चव येण्यासाठी. त्यानंतर हे तिन्ही इन्ग्रेडियंट जे आहेत ते लावणार आणि त्याच्यानंतर ही चीज त्याच्यावर आपण पसरणार. हां, आता हा जो साधा सॉस आहे हा मी याच्यावर पहिले असा घालून घेणार थोडा थोडा. त्याच्यानंतर हा चिली सॉस मी आता त्याच्यावर घालणार आहे, रेड चिली सॉस. कारण जे सगळं मिक्सचर आपण करणार आहोत त्या सगळ्याला मिळून एक टेस्ट आली पाहिजे. आता हा सॉस मी व्यवस्थित पसरून घेणार. पूर्ण जी स्लाइस आहे ब्रेडची शेवटपर्यंत तो व्यवस्थित पसरून घेणार. त्यानंतर हा कांदा बारीक जो चिरलेला आहे हा असा पसरणार.
त्यानंतर टोमॅटो पसरणार. टोमॅटो बारीक चिरलेला आहे, लाल छान टोमॅटो घ्या. त्यानंतर ही ढब्बू मिरची आहे, ही पसरणार आपण सगळीकडे. हा अगदी सगळ्यात सोपा प्रकार आहे. हॉटेलमध्ये जाऊन तर आपण काही खाणार नाही, त्यापेक्षा घरी अतिशय छान आपल्यासमोर छान व्यवस्थित सगळा इन्ग्रेडियंट्स ते चेक करून कुठलेही त्यात भेसळ असणार नाही ह्याची आपण काळजी घेऊ शकतो. बाहेर आपण यातलं काहीच करू शकत नाही. त्यानंतर आपण आता हा जो चीज आहे हे त्याच्यावर थोडं थोडं असं घालणार. तशा चीजच्या सीट मिळतात, त्याही तुम्ही घेऊ शकता. पण हे आत मेल्ट होऊन सगळीकडे व्यवस्थित पसरेल.
म्हटलं
मध्ये मध्ये येते.
मग घे. हां, बस चालू केलं. हां, तर आता हे प्रीहीट झालेलं आहे, त्याची बेल वाजलेली आहे. तर हे जे आपण चार ठेवलेले होते ब्रेडचे स्लायसेस करून पिझ्झाचे, ते आता आत ठेवलं आपण आणि हे त्याचं दार बंद केलं. आणि हा जो आहे हा आता साधारण 12-13 मिनटाच्या आसपास ठेवला, हा चालू झालेला आहे. आणि ह्याची बेल जेव्हा होईल तेव्हा आधीमध्ये आपण लक्ष ठेवू. मध्ये थोडंसं आधी झालं असेल तरी काढू शकतो. एक 15 मिनिट 10 मिनिटांनी आपण बघूया. नाही तर 12 मिनटं साधारणपणे 12 ते 15 मिनटं जास्तीत जास्त याला पुरतात. तर त्यानंतर मग आपण बघूया. तोपर्यंत आपण शांत आता वाट बघूया. हां, आता 5-7 मिनटं झालेले आहेत. हे पहा, हे जे आतलं आहे हे मेल्ट होत आहे. हे अजून चांगलं मेल्ट होईल व्यवस्थित आणि छान पिझ्झा आपला तयार होईल. साधारण 10 ते 12 मिनटानंतर आपण हे बाहेर काढून बघितलेलं आहे. तर हे अजूनही पूर्ण व्यवस्थित मेल्ट झालेलं नाही आहे. कदाचित याचा वॅटेज 800 असल्यामुळे याला थोडा जास्ती वेळ लागत असेल. तर आपण अजून एक 5 मिनटं हे ठेवूया. हा आता ट्रे आपण बाहेर काढणार आहोत. इथे ठेवला आपण आणि हा OTG आपण बंद केला. पहा, हा आता अतिशय व्यवस्थित असा भरला गेलेला आहे आणि आपण तुकडे करून तो व्यवस्थित झाला का नाही हे पाहणार आहोत. आता पिझ्झा तयार झालेला आहे, ब्रेडचा पिझ्झा. हा आपण आता कट करूया आणि हा आता असा याप्रमाणे हा पहा, अतिशय सुंदर असा हा तयार झालेला आहे. आतून शिजलेला आहे आता व्यवस्थित तो. मगाशी आपण 5 मिनटं जास्ती ठेवला होता. तर याप्रमाणे आता रेडी टू ईट. आता आपण खाऊया.